केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत असलेल्या मुंबईच्या पत्रसूचना कार्यालयानं रत्नागिरी इथे वार्तालाप या एक दिवसाच्या माध्यम परिषदेचं आयोजन केलं होतं. कोकण क्षेत्राचा शाश्वत आणि सर्वंकष विकास या विषयावर आयोजित या कार्यशाळेचं उद्घाटन तटरक्षक दलाचे उपमहानिरीक्षक गिरीश चंदर, कौशल्य विकास मंत्रालयाचे सहसंचालक अभय महिशी, पर्यटन मंत्रालयाचे प्रादेशिक संचालक डी वेंकटेशन यांच्या हस्ते झालं. पर्यटनातून रोजगार व्यवसायाला चालना मिळत असल्याचं सांगून रत्नागिरी जिल्ह्यात विकासाच्या अपार क्षमता आहेत, येत्या काळात यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही डी वेंकटेशन यांनी दिली. अशी चर्चासत्र म्हणजे तळागाळातल्या लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं, त्याचसोबत सरकार आणि माध्यमं यांच्यातला दुवा निर्माण करण्याचं चर्चासत्र हे माध्यम असल्याचं मुंबईच्या पत्रसूचना कार्यालयाच्या उपसंचालक जयदेवी पुजारी स्वामी यांनी सांगितलं. विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी अनुभव कथन केलं. लखपती दीदी, एक स्थानक एक उत्पादन यासह इतर योजनांच्या लाभार्थ्यांनी केंद्राच्या विविध योजनांमुळे झालेल्या लाभांबद्दल समाधान व्यक्त केलं.